नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी श्री स भु प्रशाला वडोद बाजार येथे भव्य शेतकरी आणि पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री स भू शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर येथील संस्थेचे सरचिटणीस श्री श्रीरंगजी देशपांडे यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून शेतकरी मेळाव्याचं मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर संस्थेच्या सरचिटणीस डॉक्टर रश्मी बोरीकर, संस्थेचे पदाधिकारी, शालेय समन्वयक समितीचे अध्यक्ष श्री अमोलजी भालेसाहेब, शालेय समितीचे अध्यक्ष श्री डॉक्टर गोपालराव पावाघ, शेतकरी मेळाव्याला मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ श्री प्रदीप चोबे, श्री समीर आंबेकर, श्री संतोष बक्षी तसेच शाखा समिती अध्यक्ष श्री गणेशजी पांडेजी, सर्व शालेय समिती सदस्य, शाखा समिती सभासद, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गणेश सिंग गौर सर, पर्यवेक्षक श्री एस जी गायकवाड व्यासपीठावर उपस्थित होते. श्री स भू विज्ञान महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे माती आणि पाणी परीक्षण शेती प्रयोगशाळेच्या स्थापनेमागील संस्थेचा हेतू पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या जमिनीची सुपीकता आणि गुणवत्ता वाढवणे, शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न होण्यासाठी माती परीक्षण आणि पाणी परीक्षण करून त्याबाबत वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करणे, शेतीसंबंधी ज्ञानाचा फायदा परिसरातील शेतकरी बांधवांना व्हावा, हवामानातील होत असलेले बदल, नापिकी यासह इतर अन्य कारणांनी शेतीचे उत्पादन घटत आहे. या पार्श्वभूमीवर शेती व्यवसायामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरता यावी आणि शेतीसंबंधीचे इतरही अचूक आणि योग्य मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळावं म्हणून सामाजिक बांधिलकी मांडणाऱ्या आणि शैक्षणिक क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या श्री स भू शिक्षण संस्थेतर्फे भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. वडोद बाजार पंचक्रोशीतील शेतकरी बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणावर या शेतकरी मेळाव्याला हजेरी लावून या कृषी मार्गदर्शनाचा लाभ घेतला. प्रशालेतर्फे सर्व शेतकरी बंधू भगिनींना गुलाबपुष्प देऊन त्यांचं प्रशालेतर्फे स्वागत करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ श्री प्रदीप चोबे, श्री समीर आंबेकर, श्री संतोष बक्षी यांनी शेतकऱ्यांना पाणी आणि माती परीक्षण, शेतीविषयीच्या अनेक समस्यांवर कशी मात करावी, तसेच असंतुलित ऋतुचक्राबाबत शेतकरी बांधवांनी कोणती खबरदारी घ्यावी याविषयी सखोल मार्गदर्शन केलंय. यावेळी शेतकरी बांधवांनी अनेक प्रश्न कृषी तज्ज्ञांना विचारून आपल्या शंकेचं निराकरण केलं.
प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गणेश सिंग गौरसर यांनी आपल्या प्रास्ताविकेतून मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत करून प्रशालेत चालणाऱ्या विविध नवोपक्रम याविषयी तसेच तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागीय स्तरीय, राज्यस्तरीय ठिकाणी शाखेचे मिळवलेले क्रीडा क्षेत्रातील यश, सांस्कृतिक विविध स्पर्धा परीक्षा, नीट, I I I टीमधील विद्यार्थ्यांचे यश, शंभर टक्के निकालाची उज्ज्वल परंपरा, प्रशालेची वैशिष्ट्ये यामध्ये आर ओ फिल्टर पाणी, अटल टिंकरिंग लॅबची व्यवस्था, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, सुसज्ज प्रयोगशाळा, भव्य ग्रंथालय या ठिकाणी अधिक माहिती देऊन पालकांनी आपल्या पाल्यांचं प्रवेश श्री स भू प्रशाला वडोद बाजार या शाखेत करावं याविषयी पालकांना आवाहन केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री एस के खेडकर यांनी केले. कार्यक्रम संपल्यानंतर शेतकरी मेळाव्याला आलेल्या सर्व शेतकरी आणि पालकांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतलाय. पी जे मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पी जे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.